नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला आंब्याचं रायतं करू. त्यासाठी मी रायवळ आंबे घेतले आहेत, साली काढून घेतले आहेत. ते आपल्याला याचं रायतं करायचं आहे. मग साहित्य सांगते काय काय घ्यायचं आहे. बेडक्या मिरच्या, धने आणि दोन तिरफळं, ओलं खोबरं, जिरं, चवीनुसार हळद, मालवणी मसाला, कढीपत्ता फोडणीला आणि राई. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. पॅन तापला आपण तेल टाकून घेऊया. जिरं टाकूया, राई, थोडं मीडियमवर ठेवूया गॅस, लसूण ठेचलेला, जिरं राई तडतड झालंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. आंबे टाकून घेऊया, हळद, मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. हे असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपलं आपल्याला आपलं रेडी आहे. आता आपण फोडणीला टाकूया. आता आपल्या ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊया चवीनुसार. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. सगळ्या बाजूने मीठ लागलं पाहिजे रायत्याला. आपल्याला याच्यामध्ये गूळ पण ॲड करायचा आहे.
आपण गूळ ॲड करूया याच्यामध्ये, गूळ ॲड करूया त्याच्यामध्ये. आता आपल्याला याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे. चला आपण पाच मिनिटांनी भेटू. तर आपण बघूया, रायता आपलं रेडी आहे. तुम्ही पण असं रायता आंब्याचं मालवणी पद्धतीत नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला प्लेटीमध्ये काढणार आहोत. रायत्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.